अगदी ध्यानपूर्वक हा व्हिडिओ ऐकण्याची विनंती करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला विनंती करण्यात येत आहे. आपण एक धार्मिक समाज आहोत. मुसलमान असो किंवा हिंदू असो, सर्व एक अज्ञात अशा शक्तीला मानतो. त्याला कोणी निसर्ग म्हणतं, कोणी राम म्हणतं, कोणी रहीम म्हणतं, परंतु एक अज्ञात शक्ती या समाजाला, या व्यक्तीला चालवत असते, एवढं मात्र निश्चित. तर परीस, परीस हा शब्द आपण ऐकला आहे. लोखंडाला स्पर्श केला, परिसाचा स्पर्श केला तरी ते लोखंडाचं सोनं होतं, हे आपण दंतकथा म्हणून का होईना ऐकलेलं आहे. आता त्याचा प्रत्यक्ष प्रत्येक समाजामध्ये, प्रत्यक्ष अनुभव समाजामध्ये येण्यासाठी या आता राजकारणामध्ये चालू आहे, त्यामध्ये बदल करायचा आहे. बदल करायचा आहे सज्जनतेचा, माणुसकीचा आणि निसर्गाचा जो आज्ञा आहे ती राजकारणात आणायची आहे. त्यामुळे राजकारणात आणण्यासाठी एक सैनिक समाज पार्टी एक असा परीस घेऊन आली आहे. सैनिक समाज पार्टी व्यासपीठच परीस आहे. एका सामान्य माणसाला VIP बनवण्याची ताकद या सैनिक समाज पार्टीच्या परिसामध्ये आहे. एक साधारण गोष्ट अशी आहे की तुम्ही आम समाजातील नागरिक फक्त सैनिक समाज पार्टीच्या परिसात फोन करून स्पर्श केला तरी तुमची व्यक्तिगत पातळी VIP दर्जाची होत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना पुढे आणण्यासाठी, VIP करण्यासाठी, विशेष व्यक्ती बनवण्यासाठी ही जादूची कांडी आपल्यासमोर मांडली आहे. अजिबात अवघड नाही, अजिबात अवघड नाही. कोणत्याही टीव्हीवर चालणाऱ्या ऐऱ्या गैऱ्याची जाहिरात, वाढदिवसाच्या शुभेच्छा, शहरामध्ये बॅनरबाजी यांनी माणूस VIP होत नाही. त्यासाठी फक्त तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर तुमची इच्छा असेल तर, तुमच्यात धैर्य असेल तर, तुमच्यात हिंमत असेल तर तुमचा फोटो आणि तुमचा बायोडाटा पाठवा. तुम्ही एका क्षणात VIP होणार. एका क्षणात महाराष्ट्र तुम्हाला ओळखायला लागणार आहे आणि हाच समाज पुढे आणायचा आहे. ह्या संकलन, हे सैनिक समाज पार्टीचं जे संकलन सांगतो आहोत त्यासाठी एक विचारधारा पुढे आलेली आहे. त्या विचारधारामध्ये राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस, लालबहादूर शास्त्री, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, सावरकर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा महापुरुषांच्या विचाराचं संकलन म्हणजे सैनिक समाज पार्टीची विचारधारा होय. आता याच्या आधार घेऊन आम समाजातील नागरिकांना VIP बनवायचं काम चालू आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने हा व्हिडिओ ऐकावा आणि सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर फोन करावा आणि हाच व्हिडिओ आपल्या मित्राला द्या, आपल्या नातेवाईकाला द्या आणि निर्भय होऊन, धैर्यवान होऊन सैनिक समाज पार्टीच्या परिसराद्वारे VIP व्हावेत अशी आमची आम समाजातील तमाम नागरिकांना विनंती आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.